ज्ञानदेव पंढरीनाथ की जय. छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आषाढी एकादशी याचे औचित्य साधून जुन्नर शहरातून वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. ही दिंडी आयोजित करत असताना या वृक्षांची लागवड देखील करण्यात आली. यामध्ये जुन्नर शहरातील अनेक संस्थांचा सहभाग होता. विशेष कौतुक करावं लागेल तर या दिंडीमध्ये सहभागी झालेल्या महिलांनी वृक्ष लागवडीमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. जुन्नर तालुका डेस्टिनेशन मॅनेजमेंट फाउंडेशन यांचे चेतन पारखे, विलास कडलाक, जितेंद्र देशमुख, सतीश नाईक, तर रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचे सुनील जाधव, अमोल पुंडे, विजय कोल्हे, प्रशांत केदारी, पवन गाडेकर, धनंजय राजूरकर, तसेच सह्याद्री गिरिभ्रमण संस्थेचे राहुल जोशी, संजय खत्री, स्वराज्य पर्यटन संस्था तसेच लायन्स क्लबचे विश्वास भालेकर, जितेंद्र काळे, प्रशांत केदारी, महेश शेटे, अनिल जाधव, संतोष रासने, डॉक्टर लुकेश खोत आणि कौतुक करायचे ते जुन्नरी कट्ट्याचं. त्यामध्ये विनायक खोत सर, गणेश शिंदे, किशोर भोंडवे, ओंकार डाके, सागर हगवणे, सुरेश पवार, राजेंद्र जुंद्रे, Abhang madam, Nisha Kedari madam, Shelke madam, Archana Pawar madam, Kashid madam हे सहभागी झाले. तर सामाजिक कार्यकर्ते बाबा परदेशी हे देखील यामध्ये सहभागी झाले होते. या ठिकाणी वृक्ष लागवड करत असताना प्रत्येकानं हिरिरीने सहभाग घेतला. तसेच ही वृक्ष जगवायचीच या हेतूने काम करणारा जुनरी कट्टा यांनी या सर्व वृक्षांचं पालकत्व घेतलं. यामध्ये गणेश वाघुले हे देखील सहभागी झाले होते. जुन्नर शहरातील या वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून वृक्ष लागवड करण्याचा हा अभिनव उपक्रम पहिल्यांदाच राबवला गेला आहे. अनेक वेळा वृक्ष लावली जातात, परंतु जगवण्यासाठी दुर्लक्ष होते. यावेळेस मात्र हा मनोदय करण्यात आलाय, लावलेली वृक्ष ही जगवायचीच, यासाठी प्रत्येक संस्थेचा सहभाग. याचं विशेष कौतुक करायचं म्हणजे की कोणत्याही प्रकारचा बॅनर हा लावण्यात आला नव्हता. नो बॅनर बेसवरती या वृक्षांची लागवड करण्यात आली होती. यामध्ये विशेष श्री शिवछत्रपती महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर विनायक लोखंडे यांचं झाडे कोणती लावावी, कुठे लावावीत याबाबत त्यांनी योग्य मार्गदर्शन केले आणि बालचमूंनी देखील अत्यंत हिरिरीने यामध्ये सहभाग घेतला. Bureau report, Vaarta Vishwa.
तर JTDMCच्या माध्यमातून झाडं लावायची अशी आमची कल्पना सुरू झाली. तर किती झाडं लावायची, तर एक आकडा ठरला की एक साधारणतः 3 ते 5 हजाराच्या दरम्यान आपण झाडं लावायची. आणि हे काम JTDMC फक्त सुरू केलेलं आहे, याचा कुठलंही हे JTDMCचं नाही. मग त्यानंतर हे काम आपला सगळ्यांचं आहे. अनेक संस्था जुन्नरमधल्या आहेत, रोटरी क्लब आहे, लायन्स क्लब आहे, आमची सह्याद्री गिरिभ्रमण संस्था आहे, जुन्नरी कट्टा आहे आपला, त्याच्यानंतर स्वराज्य पर्यटन आहे, जुन्नर पर्यटन आहे, अशा सगळ्या संस्थांनी एकत्र येऊन हे काम पुढे न्यायचं ठरलेलं आहे. याच्यामध्ये कोणतं झाड माझं आणि कोणतं झाड तुझं असं नाही, ही सगळी झाडं आपल्या जुन्नरची आहेत. रोटरीने जायला लावलेल्या झाडाला लायन्स क्लब जबाबदार असेल, लायन्सने झाडं लावलेल्या रोटरी क्लब जबाबदार असेल, तसंच जुन्नरी कट्ट्या झाडाला स्वराज्य संस्था जबाबदार असेल. आपण सगळे सगळ्या झाडांना जबाबदार आहोत.
कमीत कमी वेळ त्यांना एक सर्वाईव्ह होण्यासाठी लागणार आहे. कमीत कमी कालावधीमध्ये ते स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू शकतील या अनुषंगाने आपण या झाडांची निवड केलेली आहे. ही मोहीम, ही मेगा प्लांटेशन ड्राईव्ह हे सर्वांच्या सहकार्यातून आणि सर्वांच्या मदतीनं ही खरं तर मोहीम ही चालू राहणार आहे. या जुन्नर शहरामधील सर्व शहरवासियांना एक आग्रहाचं आव्हान असं असणार आहे की जी रोपं आपण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ते इकडे आपण वरसुबाईच्या रस्त्याने जी लावलेली आहेत, या रोपांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीनं एक सजग जागरूकता दाखवून ही झाडं कोणत्याही प्रकारचं याला नुकसान होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. त्याचबरोबर जिथं जिथं झाडांना पाणी घालावं लागणार आहे त्या त्या ठिकाणी आपण पाणी घालण्यासाठी सुद्धा आपण थोडंसं पुढे यायचं आहे. या सर्व गोष्टी करत असताना एक फायदा आपल्याला हा होणार आहे का येणाऱ्या पुढच्या वर्षाच्या उन्हाळ्यामध्ये थोडीशी ही झाडं थोडीशी बहरलेली आपल्याला पाहायला भेटतील, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आलेली आपल्याला पाहायला भेटतील. आणि त्या निमित्ताने जे आतापर्यंत जुन्नर शहराने वाढलेल्या तापमानाचा कधीच आपण अनुभव घेतला नव्हता, पण यावर्षी जो अनुभव घेतलेला आहे त्या अनुभवाला आपण कमी करण्यासाठी कुठेतरी आपण एक पुढं आलेलो एक आपल्याला याच्यातून या माध्यमातून सांगायचं आहे. मध्ये प्रामुख्याने आपण वृक्षारोपण करताना बहावा, कांचन, त्याच्यानंतर तामण, या व्यतिरिक्त आपण भोकर, त्याचबरोबर वड, पिंपळ या अशा प्रकारच्या वनस्पतीची आपण निवड केलेली आहे. हे वृक्षारोपण करण्यासाठी प्रामुख्याने जुन्नर शहरामध्ये नेहमीच तत्पर असणाऱ्या ज्या सेवाभावी संस्था आहेत त्यामध्ये प्रामुख्याने Junnar tourism development management foundation आहे, 2 नंबरला शिवनेरी ट्रेल आहे, या व्यतिरिक्त रोटरी क्लब आहे, लायन्स क्लब आहे, त्याचबरोबर स्वराज्य पर्यटन संस्था आहे. या व्यतिरिक्त या ज्या संस्था, या संस्था संपूर्ण सगळे एकत्र येऊन ही मोहीम राबवत आहे. जुन्नरी कट्टा याच्यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं जुन्नरी कट्ट्यामधील जे काही सर्व सहकारी, त्या सहकाऱ्यांनी इथं सकाळी 7:30 वाजल्यापासून उपस्थिती दर्शवून यामध्ये जवळपास 100 झाडांचं बहावा या झाडांचं वृक्षारोपण करण्यासाठी त्यांनी एक महत्त्वाचं कार्य बजावलेलं आहे. प्रामुख्याने मी ह्या महिला वर्गाला खूप आभार मानतो त्यांचे, त्याच्यामध्ये या महिलांनी पुढे येऊन ही संपूर्ण कार्य हाती घेतलेलं आहे. वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन, वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन ही जी काय कन्सेप्ट आहे किंवा जी आयडिया आहे, ही आयडिया सर्वप्रथम Junnar tourism development management foundation या सहकाऱ्यांच्या याच्यातून ही आयडिया आली आणि या आयडियाला बळ देण्यासाठी या जुन्नर शहरामध्ये वृक्षारोपण करण्यासाठी प्रामुख्याने जे काही एरिया पुढे आलेले आहे त्याच्यामध्ये PWD पण सार्वजनिक बांधकाम विभाग, त्याच्या व्यतिरिक्त जुन्नर वन विभाग आणि अंबर ट्रस्ट या तिन्ही संस्थांनी त्याच्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. अंबर ट्रस्टने जे काही डोनेशन आहे त्या डोनेशनसाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती याच्यामध्ये डोनेशन प्राप्त झालं आणि या मदतीमुळेच केवळ आपल्याला ही जी काही वृक्ष आहेत ही वृक्षांची रोपं, मोठ्या वृक्षांची रोपं आपल्याला खरेदी करण्यासाठी आपल्याला बळ मिळालेलं आहे.
हां, डन.
आज आपण वृक्षदिंडी केलेली आहे आणि या परिसरामध्ये 100 बहाव्याची झाडं लावलेली आहेत. ही झाडं जगवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे तुम्ही फिरायला जरी येत असाल तरी येताना एक पाण्याची बाटली अवश्य घेऊन या आणि या झाडांना पाणी घाला. त्यांचं संगोपन करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तर मी तुम्हा सर्वांना एकदा पुन्हा एकदा सांगते की आपण सगळ्यांनी झाडं जगवली पाहिजेत आणि त्यांना पाणी घातलं पाहिजे.
मुळ्या बऱ्यापैकी डॅमेज होतात, डॅमेज होतात साईडने.
नवीन मूळ तयार व्हायला परत महिना 2 महिने.